पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत रे नगर येथील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नियोजित केले आहे. त्या अनुषंगाने रे नगर येथील कार्यक्रम स्थळाची पाहणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, रे नगर गृह प्रकल्पाचे प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, तहसीलदार किरण जमदाडे, रे नगर फेडरेशन चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, ठेकेदार अंकुर पंधे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे, जिल्हा राष्ट्रीय सूचना व विज्ञान अधिकारी उत्कर्ष होलकासे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घरकुल वितरण कार्यक्रम होत असलेल्या जागेची पाहणी केली. या ठिकाणी व्यासपीठ व व्यासपीठाच्या पाठीमागे आवश्यक कॅम्प ऑफिस व ग्रीन रूमची माहिती घेतली. कार्यक्रमासाठी येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी एंट्री पॉईंट व एक्झिट पॉईंटची माहिती, तसेच येथे लाभार्थी आल्यानंतर त्यांच्यासाठी शौचालये, पिण्याच्या पाण्याची सुविधा आदींबाबत माहिती जाणून घेतली. माननीय पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासाठी सभास्थळी उपस्थित राहण्यासाठी करण्यात येत असलेल्या हेलिपॅडच्या कामाची पाहणी तसेच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हेलिपॅडची जागा योग्य आहे का याचीही त्यांनी माहिती घेतली. रे नगर फेडरेशनच्या वतीने कार्यक्रमाच्या ठिकाणी किमान एक लाख नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता कळवली असल्याने त्या दृष्टीने सभा ठिकाणच्या परिसरात पंढरपूर येथून चारशे शौचालये आणून ठेवली जाणार आहेत. तसेच कार्यक्रमाच्या वेळी व कार्यक्रम संपल्यानंतरही या परिसरात स्वच्छतेला अधिक प्राधान्य देऊन जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे येथील स्वच्छतेबाबत नियंत्रण अधिकारी म्हणून कामकाज पाहतील, तर त्यांच्या अधीनस्थ सफाई कर्मचारी येथे नियुक्त करण्यात येतील, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथील सभास्थळाची पाहणी तसेच नागरिकांच्या येण्याजाण्याचे मार्ग, पार्किंग व्यवस्थेबाबत माहिती घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सभास्थळ, हेलिपॅड तसेच लाभार्थ्यांना ने आण करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रस्त्यांची पाहणी करून संबंधितांना करावयाच्या दुरुस्तीबाबत निर्देश दिले. प्रारंभी प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी सभास्थळी करण्यात येत असलेल्या कामकाजाविषयी माहिती दिली, तर ठेकेदार अंकुर पंधे यांनी माननीय पंतप्रधान यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने करण्यात येत असलेल्या सर्व कामांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना दिली.